राज्यभर राज्य निवडणूक आयुक्त यांच्यामार्फत करत आहोत. या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण आपण साडेपाच वाजता थोड्याच वेळात आपण करणार आहोत. त्या राज्यभर स्वीपची कार्यक्रमाचं एक आपल्याला शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे, जे उद्यापासून आपल्याला राबवायचं आहे. तुम्ही मुख्याध्यापक शिक्षक म्हणून तुमचा खूप मोठा रोल आहे स्वीपमध्ये. तुम्ही काम करतच आलेला आहात, तुम्ही बऱ्याच ॲक्टिव्हिटी केल्या आणि आपल्याला एकोणीस वीस तारखेपर्यंत अजून ॲक्टिव्हिटी करायची आहे, ज्यामुळे मतदारांचा टक्का वाढेल, विशेषतः शहरी भागात. तर आमच्या छप्पन साठ शाळा आहेत शहरी भागात, इथे साठ शाळांचे मुख्याध्यापक तसेच सी बी एस सीचे शिक्षक व शिक्षिका असे सर्वजण उपस्थित आहेत, जे वेगवेगळे आपापले कार्य पार पाडतात. कोणी बी एल ओ आहे, कोणी सी ओ आहे, कोणी स्वीपमध्ये आहे. तर हे सर्व सांभाळून बॅक्स जे आपला बूथ अवेअरनेस ग्रुप आहे त्याचे पण भाग आहेत. तर आपण आता घ आता उद्यापासून आपण प्रत्येक घरोघरी जाऊन जवळपास म्हणजे आपल्या तुमच्या आजूबाजूचे सगळ्यांना आपण आव्हान करायचं आहे मतदान करण्याचं वीस तारखेला. तसेच सर्व शहरभर आपल्याला उद्यापासून त्यांनी शेड्यूल दिलेलं आहे सर्व जिल्ह्यासाठीच. ॲक्च्युली आठ नोव्हेंबरला ज्यात मतदार शपथ आहे, निवडणूक गीत, फ्लॅश मॉब, नऊ तारखेला रांगोळी, दहा तारखेला पथनाट्य, अकराला मतदार जनजागृतीविषयी स्पर्धा, बारा तारखेला मानवी साखळी, तेराला विद्यार्थ्यांकडून पालकांना पत्र. तर आपण सुट्ट्या लागायच्या आधी एकदा हे केलं होतं, ही ॲक्टिव्हिटी, रांगोळी स्पर्धा, त्यानंतर पथनाट्य आणि विद्यार्थ्यांकडून पालकांना पत्र आणि पालकांकडून पाल्यांना, असे दोन्ही पण आपण पत्र घेतलेले शाळा स्तरावर. सगळे प्रोग्राम क्लब करून तुम्हाला करायचे. हे यांनी आठ पासनं दिलं, पण शाळा आपल्या सुरू नसल्यामुळे आपलं सोळा तारखेला जेव्हा होतील तेव्हा याच्यातले बरेचसे कार्यक्रम आपण क्लब करून करू शकतो, जसं रांगोळी आणि पथनाट्य आणि पालकांना पत्र, मॅरेथॉन, चौदा तारखेला मॅरेथॉन आहे. पंधराला औद्योगिक क्षेत्रातील वोटर अवेअरनेस फोरमच्या माध्यमातून कामगारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी उपक्रम, सोळाला पाय पायी रॅली वॉकेथॉन, सतराला घरोघरी भेटवेच्या माध्यमातून मतदारांना मत देण्यासाठी प्रोत्साहित करणं, मतदान केंद्र जाणून घेणं. मागच्या लोकसभेला आपलं जवळपास एक ते दीड पर्सेंट वाढलं. सरांच्या मार्गदर्शनात आपण जे स्वीपचे कार्यक्रम घेतले तर जिल्ह्यात आपण एक ते दीड पर्सेंट प्लस आहोत. त्याबद्दल सरांचं करावं तेवढं कौतुक व अभिनंदन कमी आहे. त्याला राज्यस्तरावर पण सरांना रिकग्निशन मिळालेलं आहे याचं. यापुढे जाऊन आपण सर्वांना सर्वांनी आश्वासित करायचं सरांना की आपण अजून पर्सेंटेज वाढवून एक शहरी भागात साठ ते एकसष्ट पर्सेंट आहे आता आणि ग्रामीण भागात पासष्ट ते सहासष्ट टक्के आहे. तर आपल्याला ग्रामीण भागात समजा सत्तरच्या पुढे आणि शहरी भागात पासष्टच्या पुढे, म्हणजे जास्त मी खूप काही नाही सांगणार की पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत आपण.